हां साहेब, काय नाही साहेब, हवामान संदर्भातील आता लेटेस्ट पुढील अंदाज. हो हो
मी उत्तराखंडमध्ये आता बद्रीनाथकडे चाललोय.
हो हो साहेब.
तर म्हणजे उत्तराखंडमधून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगा की पंधरा मे ते तीस मे राज्यात धो धो पाऊस पडणार आहे.
हो.
कुठं ओढे नाले वाहतील, नद्याला सुद्धा पाणी येईल, असा पाऊस येणार आहे.
मुसळधार स्वरूपात समज.
हा, मुसळधारसारखा. आणि शेतकऱ्याला म्हणा की तुम्ही शेत तयार करा, कारण की ना पाऊस शेतकरी बरेच उघडण्याची वाट बघायला, उघडू उघडल्यानंतर करू, उघडणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही आजपासून कामाला लागा.
हो हो.
आणि ज्यांचा भुईमुग असेल, कांदा असेल, काढून घ्या, वाट बघू नका. काही जणांना उन्हाळे मूग पेरलेला ते देखील काढून घ्या, वाट बघू नका.
हो हो.
हळदी हळदी झाकून घ्या, कारण की हे पाऊस ना जवळपास तीस तारखेपर्यंत पडणार आहे.
हो हो.
आणि त्याच्यामध्येच काय होणार आहे, एक दोन तारखेला लगेच याच्यातच monsoon चा पाऊस ॲड होऊन जाईल, समजा एखाद्या होऊ शकते. तर मिरगी पेर होण्याचा चान्स आहे म्हणा शेतकऱ्यांना.
हो हो.
यांना खूप आनंदाची बातमी
हो साहेब, monsoon कधीपासून सक्रिय होणे एकंदरीत थोडक्यात?
आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात.
समज जूनचे दहा ते पंधरा जूनच्या दरम्यानच पेरून जाऊन समज मिरगमध्ये.
नाही नाही, पेरणी काय होईल, तीस तारखेपर्यंत असा पाऊस पडेल. समजा तुमच्या जालना जिल्ह्यामध्ये कोणतं गाव आहे तुमचं?
भोकरदन तालुका कोपर्डा साहेब.
कोपर्डा. तर तुमच्या गावाला ना ह्या पंधरा दिवसात चारदा पाऊस येऊन जाईल आणि इतका पाऊस पडेल की जमिनीमध्ये ईदभर ओल येईल.
हो. हो, आता सध्या पण साहेब एक एकंदरीत विचार केला, ढगाळ एकदम मिरुग छायासारखं वातावरण सध्या बनलेलं आहे पूर्ण.
बघा ना, दुपारी अडीच तीनच्या नंतर लगेच पाऊस येईल तुमच्या भागात जालन्याकडे.
हो का?
आणि सोळा सतरा वीस खूप पाऊस पडणार आहे.
लास्ट कॉल.
म्हणजे तुमच्या जालना ज्यां ज्यांच्याकडे ऊस आहे, कोणत्याकडे काही असं पीक वाळत असेल तर त्याला म्हणा आनंदाची बातमी, असं रानानं पाणी साचल, ईदभर ओल जाईल, असा पाऊस पडणार आहे.
हो हो. साहेब, तुमची लास्ट कॉल रेकॉर्डिंग आपण बावीस अंदाज दिला होता आपल्या चॅनलच्या माध्यमातून बावीस एप्रिलला, तर तो पूर्णतः शंभर टक्के ठरला साहेब. कारण की तुम्ही सांगितलं होतं की मेच्या महिन्यात पावसाला सुरुवात होईल म्हणे, तर मेच्या मध्ये एकंदरीत पूर्ण राज्यातच पाऊस पडू लागलाय, भाग बदलत.
हो हो. आणि ऊसावाल्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे खूप पाऊस पडणार. म्हणजे हे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्याच विभागात पाऊस पडणार आहे. दररोज वेगवेगळ्या भागात झोडपूनच काढणार आहे.
हो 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 बरोबर साहेब.
शेतकऱ्याला म्हणा फक्त तुम्ही शेताचे कामे रानं करून तयार ठेवा, कारण की ना पाऊस असा चालू राहील की लगेच तुम्ही म्हणता ईदभर ओल गेले तर तुम्ही तुमचं पेरू शकतात म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यात.
हो नक्की साहेब. हो साहेब, आता जो हा पाऊस पडू लागला, आता पडल्यानंतर बऱ्याच काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की जर का लवकर पाऊस पडला तर पुढे जुलैमध्ये ऑगस्टमध्ये खंड असू शकतो किंवा पाऊस.
म्हणजे नाही नाही, यावर्षी ऑगस्ट सप्टेंबर खूप पाऊस आहे. यावर्षी खूप पाऊस पहिल्यापासूनच मी म्हणलो होतो ना.
हो हो साहेब, नक्कीच तुम्ही सांगितलं सुरुवातच चांगली होणार म्हणे.
हां, जानेवारीमध्ये तुम्हाला सांगितलं होतं ना, दोन हजार पंचवीसला खूप पाऊस पडणार आहे.
हो हो जानेवारीमध्ये ए पंधरा जानेवारीला तुम्हाला कॉल केला होता साहेब.
हो हां, सव्वीसला कमी राहील, सत्तावीस अठ्ठावीस खूप, मग एकोणतीसला कमी राहील, तीस एकतीस जास्त, बत्तीसला कमी राहील, तेहतीस चौतीस जास्त, पस्तीसला कमी राहील, छत्तीस सदतीस जास्त, असं सांगितलं होतं ना आधी तुम्हाला.
हो नक्कीच साहेब, स स सर्व सांगितलं होतं ते ते पण अवेलेबल आपल्या चॅनलवरती, तो पण व्हिडिओ खूप व्हायरल गेला साहेब तो पण.
हो.
साहेब, आता नेमकं एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांना लवकरच सर्व काही काम आटपून घ्यावं लागेल, नसता जर कधी वाट बघितली तर वेळच भेटणार नाही समज.
हो नाही वा काय होणार, शेतकरी वा उघडण्याची वाट बघणार, पण उघडणार नाही पाऊस, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना म्हणा कामं करून घ्या, आजच सुरुवात लागा.
हो. ओके, नक्कीच साहेब, तुमचा अंदाज नक्कीच शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. नक्कीच धन्यवाद साहेब खूप खूप.
योगा बघा, मी इकडे उत्तराखंडमध्ये इथून सांगायला सगळ्या शेतकऱ्याला माझं सुरूच आहे.
हो ना, नक्कीच साहेब, तुमचे मी व्हिडिओज पूर्णतः इंस्टाग्रामला बघू लागलो. म्हणलं साहेबांना कॉल करणं देखील योग्य नाही. साहेब लंबी यात्रा म्हणलं उत्तराखंड चारधाम यात्रेवरती.
हं. हो अच्छा, बघितले ना व्हिडिओ?
हो. हा नक्कीच साहेब, तुम्हाला इंस्टाग्रामला फॉलो केलेलं मी, तुमचे डेली प्रत्येक व्हिडिओ बघतो साहेब.
बरं बरं चालेल.
ओके, धन्यवाद साहेब.
त्यांना थोडा वेळ होता, ये रे वेळ भेटत नाही घरच्यांना सोबत.
हो हो, बरोबर बरोबर साहेब, बरोबर साहेब.
हो.
खूपच आता काय फॉर्च्युनर घेऊन गेले काय साहेब?
नाही नाही, इकडली गाडी केली ती, एक ट्रॅव्हलर आहे, त्याने गेलं जाताना येताना पाय आलो.
हो का? हा हा. खर्च भरपूर. <laughs> Okay okay sir.
हो.